नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसा आहेत सगळा? मजामा ना? तर आज बनाना म्हणी मिसळ पाव. तर हे जे मिसळ पावनी रेसिपी ना, तर ती हिवाळा दिनमा तर खूपच स्वादिष्ट लागस आणि ना भाज्या पण एकदम छान भेटतीस, मटकी पण फ्रेश रास. त्यामुळे ही जी मिसळ पाव आहे ती मी तुमले तर दरवेळेस सांगस मी की म्हणे सगळ्या रेसिप्या सोप्या राहतीस. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर आठलेले म्हणे 3 ते 4 साईजना कांदा ह्या चिरलेले आहेत, जाडसर चिरलेत थोडासा. आणि तसंच टमाटा पण दिलेले आहेत, दोन टमाटा पण मी थोडंसं जाडसर चिरलेत. परत बेसन पीठ ना ते तावावर भुजलेले मी, तावावर आहे ना सोनेरी रंग येईपर्यंत भुजले वाणं तेसले. आणि अद्रक लसूण पेस्ट पण दिलेले. आता देखा, ही जी मटकी होती ना, ती मटकीले मी हळदमा आणि मीठना पाणीमा उकडी लेले थोडंसं 10 मिनटं, कारण की त्यानावाला जो कच्चापणा आहे ना तो चालणे जावायला पाहिजे म्हणून. तर मी आठे ठी कढई आणि कढईमा ना 3 ते 4 पळ्या तेल मी आता टाकी दिलं. तेल आहे ना थोडंसं गरम होऊ देतो आपण. तेल देखा गरम होई गे, तेनमा टाकस मी आते तेजपत्ता. तेजपत्ता टाकानंतर थोडासा खडा मसाला, तुमच्याकडे ज्या बी खडा मसाला होती ना त्या टाकाणं, आणि नाही बी टाकत ना खडा मसाला तरी पण चाली. आता तेजपत्ता आणि खडा मसाला टाकानंतर लगेचच मी अद्रक लसूण पेस्ट पण टाकी दिलं. अद्रक लसूण पेस्टला ना आपण 1 ते 2 मिनटं फक्त परतायला होता ते जवळजवळ सोनेरी रंग येस तोपर्यंत. आणि 1-2 मिनटं होई गयात, अद्रक लसूण पण मस्त परतवाई, एकदम भारी वास सुटेले घरमा, खमंग एकदम. लगेचच टाकत मी आता कांदा. कांदासले ना 10 मिनटं जवळजवळ नरम होईपर्यंत आपण भुजलूत. तर देखा आपला ज्या कांदा आहेत ना 10 मिनटं होई गयात, कांदा आपला एकदम नरम होई गयात. कांदा टाकानंतर लगेचच टाका मी टमाटा. गॅसना जो फ्लेम आहे ना तो मिडियमच राहू द्यावा ना, फुल करानी, कारण की त्यांना काय बी माहिती का कांदा लसूण या बई जातील आणि लवकर शिजत पण नाहीत. त्यामुळे गॅसना फ्लेम हाऊ मिडियमच राहू देवाना. तर टमाटो टाकानंतर टमाटो लवकर शिजायला पाहिजे, त्यामुळे टाकस माहिती त्यांना नमक. नमकही टाकीच देवाना थोडंसं, कारण जेणेकरून आपला जे टमाटा आहेत ना ते लवकर शिजतस म्हणून. आणि ना नमक टाकानंतर लगेचच मी त्यांना टाकस थोडंसा हिंग. हिंग पण राहिना टाकाना, नाही राहिना तरी पण त्यांना काही एवढा रोल नाही आहे, पण चवसाठी तडकासाठी थोडासा हिंग टाका तर तेले जी टेस्ट असते अजून भारी येस. तर आता कांदा टमाटोसले ना आपण झाकण ठीसनी ना 5 ते 10 मिनटं अजून शिजू देऊ चांगलं. 5 ते 10 मिनटं होई गयात, देखा नरम होई गयात आपला टोमॅटो आणि कांदा. तरी ना ते काय करडी कस्तुरी मेथी होती थोडीशी कुचकरीसनी टाकी दिली मी, हातवरच चुरी लेवाणी दिले. कस्तुरी मेथी पण 2 मिनटं आपण भुजलो तेनमा आणि ना अजून झाकण ठेवतेस मी, जेणेकरून तो कस्तुरी मेथीना स्वाद आहे ना तो सगळा उतरायला पाहिजे आणि तो वास उडायला नको पाहिजे म्हणून झाकण ठेसनी अजून शिजाडली 5 मिनटं. 5 मिनटानंतर मी उघडीसन देख तरी ना आपला जे सगळा मसाला आहेत ना त्या मस्त शिजायलेत. आता त्या स्टेजवर मी टाकत होते बेसननं पीठ. बेसननं पीठले म्हणून थोडंसं सोनेरी भुजलेले मी, जेणेकरून त्यांना जो कच्चापणा आहे ना तो राहावा नाही. हे जे बेसननं पीठ आहे ना ती मी एक छोटी वाटी लिहिले, सपाट वाटी, तर तुम्ही अंदाजानुसार टाकू शकतात बेसननं पीठ, पण बेसननं पीठ हे टाकाणंच, जे बाहेर मिसळ रास ना बेसननं पीठ हे टाकलेलंच रास. लगेचच मग टाकस मी थोडासा गरम मसाला, गरम मसाला नंतर लाल चटणी, चटणीनंतर धनासना पावडर आणि ना थोडासा जो घरना अजून काळा मसाला होता तो पण टाक दिला मी. आणि दीपक मसाला होता तो पण थोडासा ॲड करणार, नाही तर मग मॅगी मसाला पुडी टाक देवा. आणि एक तेनामुळे जी चव रास ना ती एकदम भारी येस भाजीसले. आता मसाला पण आपला 4-5 मिनटं भुजले जात मी. भुजानंतर लगेचच तेनमा टाकी मटकी, मटकीनं पाणी, त्याला आता चांगलं मिक्स करू देत आपण. आणि ना चांगलं 15 मिनटं शिजू, जेणेकरून मसाला आणि मटकीनं पाणी वगैरे तेल स्वाद जो आहे ना तो चांगला यायला पाहिजे. आणि भाजी देखा मी फुल कढी भरीसन करली ती. जवळजवळ आमनी 6-7 जणीसनी भाजी आई, कढई छोटी होती. तुम्ही अंदाजप्रमाणे करू शकतास. बेसन पीठ पण तुम्ही घट्ट पातळ तुम्हाला लागता लागता वरून टाकता पण जशी उकडी येस तशी. तर मी ना थोडीशी पातळच करण होईल, कारण इनमा वरून फरसाण पण रास ना, तर थोडीशी पातळ ही चांगली लागस. इले जवळजवळ मी आता 20 ते 30 मिनटं शिजू दिसू. तर तिनमा मी वरून कोथिंबीर पण टाकी दिली. तुम्ही कोथिंबीर उशिरा बी टाका तरी पण चालेल. आता इले झाकण ठेसनी ना 20 ते 30 मिनटं शिजू. जवळजवळ 15 मिनिटानंतर उघडे देखा मी, देखा भाजीला एकदम भारी उकडी येगी. आपली जी भाजी ना ती रेडी व्हई गी आते. आता ना आठे पाव गरम करलू, आठे लेस मी थोडंसं तूप साजूक घरनं, तुम्ही बटरमा पण शेकू शकतस, पण मी तूपमा शेकस पाव शक्यतोवर. आणि ना पावसले आते चांगलं खालून वरून लालसर रंग येईपर्यंत शेकिलू जाते आपण. वरून पण तूप टाक देवानं आणि व्यवस्थित त्यासले शेकी लेवानं, जेणेकरून त्या जळाल पण नको. तर या पाव पण आपला शेकीसन व्हई ग्यात रेडी. देखा तुम्ही देखू शकतस. आता मी सगळा पाव जे आहे ना ते असाच पद्धतमा शेकी लिसू. हाई व्हई गी आपली मस्त मिसळ पाव रेडी. तर इतली भारी लागस, जसं बाहेर भेटस ना तशीच सेम तशीच चव लागस. तर चला मग, तुमले जर अशाच मना रेसिपी आवडत होती तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मनावाला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.